आज दिनांक तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी जिल्हाधिकारी कार्यालय हिंगोली येथे ठीक एक वाजता DJ व्यावसायिकांनी दोन बेस व दोन टॉपची परवानगी देण्यासाठी माननीय जिल्हाधिकारी यांना निवेदन दिले आहे. या निवेदनात म्हटले आहे की बाहेरगावातील DJ व्यावसायिक हिंगोली शहरात येऊन अतिरेक करून व्यवसाय करीत आहेत. त्यामुळे शहरातील DJ व्यावसायिकांना अडचणींना सामोरे जावे लागत आहे. त्यामुळे बाहेरगावातील शहरात येणाऱ्या DJ धारकावर बंधन घालावेत यासाठी माननीय जिल्हाधिकारी यांना निवेदन दिले आहे. यावेळी फिकी भालेराव, सचिन काळे, केशव जाधव, नागेश शेगुकर, गणेश सावंत, अरबाज पठाण, उमेश वानखेडे, विठ्ठल पुरी, तुषार वानखेडे, ज्ञानेश्वर सरकटे, अजिंक्य बोरकर, वैभव कांबळे, सागर खंदारे, दीपक वावळे, अभिषेक हमाने, गजानन बाहेती, बद्री सोळंके, आशिष गरड, धीरज भालेराव, दीपक कराळे, बाबा खंदारे, सोनू प्रधान, सचिन खंदारे, अक्षय गिरी, कृष्णा कराळे, साईराम जाधव, वैभव नागरे यांची उपस्थिती होती. Arun Dipke, T V seven, Hingoli.
Hingoli शहरातील सर्व साऊंड व्यावसायिक यांच्या वतीने माननीय जिल्हाधिकारी साहेब, जिल्हाधिकारी कार्यालय हिंगोली या ठिकाणी विविध मागण्याचे निवेदन दिलेले आहे. साऊंड लाईनमध्ये हिंगोली येथील जे काही साऊंड व्यावसायिक आहेत त्यांच्यावर खूप मोठ्या प्रमाणात आपण म्हणू शकतो जाणीवपूर्वक अत्याचार या ठिकाणी प्रशासनाच्या वतीने करण्यात येत आहे. आपण पाहतो सण उत्सव असले हिंगोली शहरातील आतापर्यंत जे काही साऊंड व्यावसायिक आहेत त्या सर्व साऊंड व्यावसायिक व्यावसायिकांनी वेळोवेळी प्रशासनाने त्यांना केलेल्या मार्गदर्शनाचा व नियमाचं पालनच करत आलेले आहेत आणि इथून पुढेही करत राहतील. परंतु मध्यंतरीच्या काळामध्ये काही जयंती असो किंवा धार्मिक स्थळ हे असो, मिरवणूक असो किंवा राजकीय आंदोलन असो, या ठिकाणी जे सणासुदीच्या वेळेस साऊंड वापरतात त्या साऊंडमध्ये बाहेरगावचे साऊंड येऊन या ठिकाणी एकदम असं मोठ्याच्या कर्कश आवाजामध्ये साऊंड वाजवत आहेत. त्याच्यामध्ये गोरगरीब जनतेला शाळा, हॉस्पिटल किंवा दवाखाना या ठिकाणी त्या प्रमाणात जास्ती प्रमाणात त्याचा आवाज असल्यामुळं लोकांना त्या गोष्टीचा त्रास होत आहे. परंतु त्या गोष्टीवर आणि त्या साऊंडवर कारवाई करण्याऐवजी जे साऊंड व्यावसायिक प्रशासनाचं नेहमी मार्गदर्शन व सूचनेचं पालन करतात त्या साऊंड व्यावसायिकावरच या ठिकाणी कारवाई करण्यात येते. हेतुपूर्वक हिंगोली येथील साऊंड व्यावसायिकांवर कारवाई करण्यात येते. आमची प्रशासनाला एवढीच मागणी आहे की तुम्ही जे काही आम्हाला नियम व अटी देसाल त्या त्याच्या अधीन राहूनच आम्ही इथं साऊंड व्यवसाय चालू करू आणि त्या पद्धतीनंच आम्ही साऊंड वाजवू. या ठिकाणी आम्ही कुठल्याही प्रकारचा अतिरेक आणि कर्कश आवाजाचा साऊंड वाजवणार नाही असं आम्ही त्यांना लेखी आश्वासन दिले व आम्हाला साऊंड वाजवण्यासाठी, आम्हाला साऊंडच्या ऑर्डर करण्यासाठी प्रशासनाने आम्हाला मान्यता द्यावी व आम्हाला ऋणी राहावं हीच अपेक्षा करतो. धन्यवाद.